पंढरपूर शहरात 2 दिवस मुसळधार पावसाने झोडपल्यानंतर पंढरपूर शहरातील सर्वच रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत. यामध्ये आषाढी वारीमध्ये केलेल्या कामाचा व आषाढी वारीच्या पूर्वी केलेल्या कामाचा दर्जा पंढरपूरकरांच्या समोर आला आहे. आषाढी यात्रेत लाखो रुपये खर्च करून रस्त्यांवर पॅचवर्क करण्यात आले. मात्र सध्या पंढरपूर शहरात दोनच दिवसाच्या पावसाने संपूर्ण रस्ते खड्डेमय झाले आहेत व या खड्ड्यात पाणी साचून जलमय झाले आहेत. यामुळे वाहनधारकांना वाहन चालवण्यास मोठी कसरत करावी लागत आहे. पंढरपूर शहरातील अशा कामांमुळे शहरवासीय मात्र नाराज आहेत. याकडे प्रशासन कशा प्रकारे पाहते हेच आता पाहावे लागणार आहे. वास्तविक पाहता पंढरपूर शहराला यात्रेमुळे मोठे अनुदान मिळत असते. या अनुदानाचा सुउपयोग करावा व प्रशासनाने योग्य कामे करावेत अशीच अपेक्षा पंढरपूरकर व तमाम येणारे वारकरी संप्रदायातील भाविक करत असतात. मात्र तसे न होता पंढरपूर शहरात मात्र सध्या खड्डेमय रस्ते झाले असल्याचेच दिसून येत आहे. या खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे.